या व्हिडिओमध्ये आपण मराठी भाषेतील शब्दाच्या जाती पाहणार आहोत. शब्द या शब्दाचे प्रकार आहेत विकारी सव्यय आणि अविकारी अव्यय. याच्यामध्ये विकारीमध्ये लिंग, वचन, विभक्तीमुळे बदल होतो आणि अविकारीमध्ये लिंग, वचन, विभक्तीमुळे बदल होत नाही. तर विकारीमध्ये चार प्रकार आहेत: नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. आणि अविकारीमध्ये सुद्धा चार प्रकार आहेत: क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. असे हे शब्दाच्या जातीचे 8 प्रकार आहेत. तर याच्यामध्ये विकारीमध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. नाम याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीला किंवा वस्तूचे ठेवलेल्या नावाला नाम म्हणतात. उदाहरणार्थ केशव, मांजर, कुत्रा, राम. त्याचबरोबर सर्वनाम असे आहेत तो, ते, त्याला, मला, ती असे सर्वनाम वापरले जातात, वाक्यामध्ये येतात. विशेषणमध्ये वाक्यामध्ये काही विशेषण येतात, चांगला, हुशार, सुंदर अशा पद्धतीने विशेषण येतात. तर वाक्यामध्ये क्रियापदसुद्धा असते. तर असतो, दिसतो, पाहतो, दिले अशा प्रकारे क्रियापद असतात. तर अविकारी अव्ययमध्ये इथे काही बदल होत नाही. तर क्रियाविशेषण अव्ययमध्ये काही वाक्यामध्ये बदल होतो, काही वाक्यामध्ये बदल होत नाही. तर तो चांगला खेळतो, त्याला चांगले बोलता येते, ती सावकाश चालते, तो हळू बोलतो. अशा पद्धतीने चांगला, चांगले, सावकाश, हळू हे क्रियाविशेषण अव्यय आहेत. आणि दुसरा जो प्रकार आहे तो शब्दयोगी अव्यय. मागे, पुढे, तिकडे, इकडे असे शब्द वाक्यामध्ये येतात. त्यानंतर तिसरा प्रकार आहे उभयान्वयी अव्यय. वाक्यामध्ये आणि, पण, किंवा, कारण असे काही शब्द येतात आणि वाक्य तयार होते. तर चौथा प्रकार आहे, म्हणजे शेवटचा प्रकार, आठवा प्रकार आहे अविकारीमधील चौथा प्रकार आणि शब्दाच्या जातीतला आठवा प्रकार आहे केवल प्रयोगी अव्यय. याच्यामध्ये काही वाक्याच्या आधी किंवा नंतर वापरले जाते. अरे रे, वा, छान, अबब असे शब्द जेव्हा येतात तेव्हा ते वाक्य केवल प्रयोगी अव्ययात मोडते असे समजायचे आहे. तर अशा पद्धतीने शब्दाच्या जाती आहेत. मराठी व्याकरणामध्ये मराठी भाषेतील शब्दाच्या जाती आहेत. याचे प्रकार आहेत 8: नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय असे ह्या शब्दाच्या जाती आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.